सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे आईच्या कामाची किंमत. गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. एक चिंटू नावाचा हुशार मुलगा होता. त्याला नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीत हिशेब ठेवायची खूप आवड होती. एके दिवशी तो शाळेतून घरी आला आणि त्याच्या डोक्यात काहीतरी चालू होते. तो घरी अभ्यास करत बसला तेव्हा त्याने आपण केलेल्या कामाची यादी करू लागला. किराणा दुकानातून सामान घेऊन यायचे दोन रुपये, छोटीला सांभाळण्याचे दोन रुपये, आईला बाजारातून कोथिंबीर आणून द्यायचे दोन रुपये, अशीच बरीच यादी तो करू लागला. आणि त्याला असे वाटले की आपण ही केलेली यादी आईला दाखवावी आणि आईकडून याच्या कामाची किंमत किंवा मोबदला आपण आईकडे करून घ्यावा, असे म्हणून ती यादी बनवून तो एका टेबलवर ठेवला आणि नेहमीप्रमाणे परत दुसऱ्या दिवशी शाळेत निघून गेला. त्याला वाटले आज आपल्याला नक्कीच आपल्या कामाचा मोबदला मिळणार. थोड्या वेळात आई तिथे आली आणि आईने चिंटूने केलेल्या सर्व कामाची यादी वाचू लागली. चिंटूने तिथे बरेच हिशेब केलेला होता आणि त्याच्या बाजूला त्याच्या मोबदल्यात त्याचे पैसे पण लिहून ठेवले होते. आई अगोदर तर आश्चर्यचकित होऊन पाहू लागली. आईला खूप हसायला आले. आईने पण एक मनाशी ठरवले. आई पण एक कामाची यादी करण्याचा तिने निश्चय केला आणि आई ती यादी करत लिहित बसली. त्यात ती लिहित होती, लहानपणापासून मोठे करण्याचे माझ्या कामाची किंमत शून्य, तुला आजारपणात रात्रंदिवस तुझी सेवा करण्याची किंमत शून्य, असे बरेच कामाची यादी आई करू लागली. संध्याकाळ झाली, चिंटू घरी परत आला. त्याला वाटले आई आपले आज आपला हिशेब करून आपल्याला पैसे देणार आणि तो खुश झाला. त्याला वाटलं आज आपल्याला नक्कीच मजा करता येईल पैसे घेऊन, आणि तो नेहमीप्रमाणे आपली यादी पाहण्यासाठी बसला. यादी वाचताना चिंटूचे मात्र डोळे पाणावले होते. त्यात आईने केलेल्या कामाचा मोबदला वाचून चिंटू खूप हताश झाला होता.
चिंटू आईजवळ गेला आणि म्हणाला, आई मला माफ कर, मी उगाच माझ्या कामाची यादी घेऊन बसलो आहे. खरं तर आईच्या कामाची किंमत आपण करूच शकत नाही. आई, तुझे कार्य हे अनमोल आहे. मला माफ कर. यापूर यानंतर मी कधी तुला असे कामाची यादी घेऊन पैसे मागणार नाही. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला आजची आपली गोष्ट? आवडली ना? अशाच नवनवीन गोष्टीसाठी भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.